नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चारभट्टीच्या जागृत हनुमान मंदिरात भक्तांची अलोट गर्दी, कलश यात्रेने भक्तिमय वातावरण. Lakhandur तालुक्यातील पुयार चारभट्टी येथील जागृत हनुमान मंदिरात हनुमान जयंती निमित्ताने भाविक भक्तांची अलोट गर्दी दिसून आली. तर पुयार येथील ग्रामस्थांनी गेल्या अनेक वर्षापासून खंडित झालेल्या शोभायात्रा यंदा पुन्हा सुरू केल्याने हनुमान जयंती निमित्ताने सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या Lakhandur तालुक्यातील चारभट्टी येथील जंगलव्याप्त परिसरात जागृत हनुमंताचे अनादिकालीन मंदिर आहे. दरवर्षी येथे रामनवमी तसेच हनुमान जयंतीला भाविक भक्तांची मोठी गर्दी होत असते. गेल्या 20 वर्षापासून आमदार नाना पटोले सतत या मंदिरात दर्शनासाठी येत असतात. आमदार नाना पटोले यांच्या पुढाकाराने या हनुमान मंदिरात अनेक सोयी उपलब्ध करून देण्यात आल्या असून मंदिराचे जीर्णोद्धार करण्यात आले आहे. आता भव्य मंदिराचे स्वरूप प्राप्त झाले असून भाविक भक्तांची दिवसेंदिवस गर्दी वाढू लागली आहे. यंदा चारभट्टी मंदिरात भक्तांची मोठी गर्दी उसळली होती. रामनवमीपासून हनुमान जयंतीपर्यंत दररोज हजारो भक्तगण हनुमंताच्या चरणी नतमस्तक झाले. भक्तांना आकर्षित करण्यासाठी येथे मोठ्या प्रमाणात पूजा साहित्य तसेच वेगवेगळी दुकाने लागली आहेत. हनुमान जयंतीला पुयार येथून दरवर्षी शोभायात्रा निघायची, मात्र मधल्या काळात ती बंद करण्यात आली होती. यंदा ग्रामस्थांनी नव्याने शोभायात्रा सुरू केली असून पुयार गावातील हनुमान मंदिरातून चारभट्टी मंदिरापर्यंत भव्य शोभायात्रा, कलशयात्रा काढण्यात आली होती. यावेळी भक्तिमय वातावरण निर्माण झाले. तर मंदिरात सरस्वती संगीत विद्यालय अर्जुनी मोरगाव येथील विद्यार्थ्यांनी आपली संगीतमय कला प्रदर्शित करून आनंदी वातावरण निर्माण केले. पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या नेतृत्वात Lakhandur पोलिसांनी यावेळी भाविक भक्तांच्या सुरक्षेसाठी चोख बंदोबस्त केला होता.